पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी सुरू असलेल्या कामांमध्ये कोणत्याही प्रकारचा विलंब सहन केला जाणार नाही, असा कडक इशारा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलाय. इचलकरंजी आणि कोल्हापूर महापालिकेच्या हद्दीत सुरू असलेल्या ड्रेनेज, एस टी पी आणि पंपिंग स्टेशनसारख्या प्रकल्पांवर जिल्हा प्रशासनाचं बारकाईनं लक्ष असून दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी या कामांचा आढावा घेण्यात येणार आहे. प्लास्टिक बंदी, रंकाळा संवर्धन आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. कोल्हापूर आणि इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रातील पंचगंगा नदी प्रदूषण नियंत्रणाच्या उपाययोजनांमध्ये कोणतीही दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही, असा कडक इशारा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलाय. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात पार पडलेल्या आढावा बैठकीत त्यांनी संबंधित विभागांना स्पष्ट सूचना दिल्यात. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, S T P, drainage line आणि पंपिंग स्टेशन यासारख्या कामांमध्ये जर विलंब झाला तर जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असं त्यांनी सांगितलंय. प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी या कामांचा आढावा घेण्यात येणार असून कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन सद्यस्थितीचा अहवाल सादर करावा, असे निर्देश दिलेत. उद्योग आणि साखर कारखान्यांच्या सांडपाण्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी गाळप हंगाम सुरू होण्यापूर्वी, सुरू असताना आणि संपल्यानंतर वेळोवेळी बैठक घेऊन कडक कारवाईचे निर्देशही त्यांनी दिलेत. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत शून्य निकसन प्रकल्प तातडीनं पूर्ण करावा, अशी सूचना यावेळी देण्यात आली आहे. तसंच इंदूरच्या धर्तीवर घनकचरा व्यवस्थापनासाठी प्रयत्न करण्याचे आदेश दिले गेले असून प्लास्टिक बंदीसाठी दुकानं, शाळा, धार्मिक स्थळं आणि सार्वजनिक ठिकाणी सूक्ष्म नियोजनासह जनजागृती करण्यात यावी, असे आदेश देण्यात आलेत. रंकाळा तलावाचं प्रवेशद्वार आकर्षण करणं, जलचरांचं संवर्धन आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी नागरिकांचा अधिकाधिक सहभाग वाढवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी ठोस पावलं उचलावीत, अशी सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे. या बैठकीला दोन्ही महापालिकांचे अतिरिक्त आयुक्त, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी, जलसंपदा, पाणीपुरवठा आणि नगर प्रशासन विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसंच पर्यावरण तज्ज्ञ उपस्थित होते.